जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असे नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करणे म्हणजेच जिंकणे होय.
नमस्कार, मी धनश्री माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला मस्त मजेत आनंदात जाऊ, तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सगळ्यात सोप्या पद्धतीने लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग पाहूया.
सगळ्यात आधी लिंबू धुवून या पद्धतीने चिरून घ्यावेत. चिरलेल्या लिंबूमध्ये हळद आणि मीठ घालून ओव्हरनाईटसाठी ते झाकून ठेवावे. मिश्रण व्यवस्थित झाकून ठेवावे जेणेकरून त्याच्यावर घुंगुरटी बसली नाही पाहिजेत. आता एका कढईमध्ये मोहरी, बडीशेप आणि मेथीदाणे थोडे प्रमाणात भाजून घ्यावे. भाजून गार झाल्यावर त्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घ्यावे आणि ज्यावेळी आपण वाटण करणार आहोत त्यावेळी त्यामध्ये एक मोठा चमचा गरम मसाला घालून मिश्रण थोडेसे जाडसर वाटून घ्यावे. त्या वाटल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट टाकावे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता दुसऱ्या बाजूला मी पाक बनवायला ठेवलेला आहे. पाक एक तरीच बनवायचा आहे, जास्त घट्ट पण नाही बनवायचा. बघू शकताय आपल्याला हवा तसा पाक बनवून तयार आहे. आता तो गार होण्यासाठी एका बाजूला ठेवून द्यावा. आता ज्या कढईमधून धूर येईपर्यंत जे तेल कडवलं होतं ते आता गार झालेलं आहे, याची खात्री करून त्यामध्ये लसूण टाकून तयार केलेले मिश्रण घालावे. त्यानंतर जे आपण ओव्हरनाईटसाठी लिंबाची फोडं ठेवली होती त्यातलं पाणी काढून घेतले आणि ते सुद्धा यामध्ये मी मिक्स केलेलं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपण हळूहळू पाक पण यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर खाण्यासाठी तयार आहे लिंबाचं लोणचं. अगदी मुरवून मुरल्यानंतर खूप खूप छान लागतं. Thank you for watching.